Audio Jungle. Audio Jungle.
या ठिकाणी सोलापूर लोकसभामधून प्रणितीताई शिंदे यांचा ऐतिहासिक विजय जवळपास निश्चित झालेला आहे. आपण बघत आहोत, देशभरामध्ये महाविकास आघाडी, इंडिया आघाडीचे एक लाट, एक तुफान या ठिकाणी निर्माण झालेले आहे. मोदीजींचा जे चारशे पाराचा नारा होता ते फेल झालेला आहे, जुमला ठरलेला आहे. आज सर्वत्र देशामध्ये आनंद साजरा करताना जनता रस्त्यावर दिसत आहे. हा खरा म्हणजे जनतेचा विजय आहे. मोदी विरुद्ध जनता अशी ही निवडणूक होती. जनतेने स्पष्ट या ठिकाणी मोदीच्या सरकारला नकारलेला आहे. महाविकास आघाडी, इंडिया आघाडीला सपोर्ट करत देशामध्ये एक क्रांतीची सुरुवात केलेली आहे. एक्झिट पोलमधून दाखवत होते तेव्हा सगळेजण काही प्रमाणात निराश झाले होते, पण आम्ही आशा सोडलो नव्हतो. या ठिकाणी प्रणितीताई शिंदे एक ऐतिहासिक विजय, आपल्या वडिलांचा बदला या ठिकाणी एक लाख जवळपास दीड लाखाच्या फरकाने ते निवडून येण्याची शक्यता आहे. या ठिकाणी सर्वत्र आमचे काँग्रेस कार्यकर्ते, महाविकास कार्यकर्ते सर्व आनंद साजरा करत आहेत. काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा. हम.